आहे. मी तिला साखर म्हणते. का साखर? काही द्यावं त्यांना, काहीही द्या. म्हणजे ही अभिनेत्री अशा त्या भूमिकेमध्ये समरस होते, रादर विरघळते, विचारू नका. मी पर्सनली फॅन आहे, पण मी शक्यतो प्रयत्न करेन की काहीतरी त्यांना वाकडा तिकडं प्रश्न विचारावा, पण जमणार नाही मला, तरी प्रयत्न करते. वंदना ताई, तुमचं ScreenGrafia खूप सारं स्वागत.
वा वा, thank you, thank you so much.
बरं, नाटकाचा विषय म्हणजे तुम्ही अनेक वर्ष तुम्ही वेटरन आहात. मी एकच शब्द म्हणेन, या नाटकामध्ये काय पाहिलं हो म्हणण्यापूर्वी?
मुख्य संहिता ही मेन आहे, कारण ज्याच्यावर नाटक उभं राहतं त्याचा पायाच चांगला नसेल तर बिल्डिंग उभी कशी राहील? त्यामुळे संहिता ही सर्वात महत्त्वाची. आणि त्यात संकर्षण कऱ्हाडे म्हटल्यानंतर मला खात्री होती की जो असणार आहे तो चांगलंच असणार आहे. आणि संवाद खूप छान लिहिले त्यांनी, खूप प्रवाही आहे नाटक. असं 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 जाणार आहे नाटक. त्यामुळे मला नाटक मुळात संहितेतच खूप आवडलं आणि ती नाही आवडली तर मी नाटकच घेत नाही. त्यामुळे I am very happy to say that मला 5 वर्ष मी हरवलेल्या पत्त्यांचं हे नाटक, बंगला हे नाटक करत आले आणि त्याच्यानंतर मला एक आणखी वेगळं आणि आणखी चांगलं असं नाटक करायला मिळतं.
बरं, मी तुम्हाला मग सुरुवातच मी साखर म्हणून केली. ते तुमचं भूमिकेतलं समरस होऊन जाणं म्हणजे तुम्हाला अनेक वर्षांची अभिनयाचं बॅकग्राऊंड आहे, फॅमिली बॅकग्राऊंड देखील आहे, तर स्वतः म्हणून वंदना या व्यक्तीने त्या व्यक्तिमत्वामध्ये किती भर घातली आहे असं वाटतं?
प्रत्येक कॅरेक्टरमध्ये घातली भर, प्रत्येक. म्हणजे मला जर असं काही कॅरेक्टरमध्ये काही घालता येणार नसेल तर मी नाटक घेतच नाही. कारण मला असं वाटतं की व्यक्तिचित्र एकदा तुम्ही आखून दिलं ना तर त्याला रंग भरण्याचं काम मला केलंच पाहिजे. पट आखून दिला लेखकाने, त्याच्यावर दिग्दर्शक एक पेंटिंग करतो की हे असं असं आहे, हे जागा आहे, हे घर आहे, इथे हे आहे, पण त्याच्यावर अल्टिमेटली फिरायचं तुम्हाला. त्यामुळे तुम्ही जे जे रंग भरत जाल ते प्रत्येक प्रयोगाला भरत जाल. आज एक मी केलं म्हणजे उद्या मी आणखी काही करणार नाही असं नाही, मग प्रयोग कसला? मला उलट सारखं भरतकाम करायला आवडतं आणि अशी चांगली नाटकं मला मिळत गेली की मला मिळतही गेलं त्या नाटकातनं. अरे असं मला आधी कसं नाही सुचलं, अशी खोल गूढ खोली गाठणारी नाटकं मला मिळत गेली. आणि कॉमेडीला तर काय, मग मी तर सुटतेच. म्हणजे माझा मुळात माझा स्वभाव जो आहे ना तो मला ह्या कॉमेडी करायला फार एक सोपा जातो, सोपं ते व्हील मिळतं मला आणि त्या व्हीलचा मी पुरेपूर उपयोग करते आणि भरधाव सुटते मग. <laughs>
बरं, रंगभूमीवर तुम्ही अनेक वर्ष आहात, अनेक अनुभव चांगले असतील तुमच्याकडे.
नाटकातली मन्वंतरी स्थित्यंतरं पाहिली असतील, काय वाटतं या सगळ्या काही वर्षांकडे?
मला असं वाटतं मराठी नाटक is always progressive. सतत पुढचा ध्यास घेत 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 रंगभूमी खूपच पुढे गेलेली आहे. मला वाटतं ती सुरुवात कुलवधूपासून वगैरेच झाली असेल, कारण स्त्रियांनी बाहेर पडणं घराच्या आणि काही करणं हेच मुळात नव्हतं, जे पूर्वीच्या नाटकांमध्ये होतं. पण त्याच्यानंतर नाटककारांनी कितीतरी जागं केलं प्रेक्षकांना, कलाकारांना केलं आणि त्यामुळे कलाकार प्रेक्षकांना करू शकले. नाटकात झालं त्यामुळे नाटक लोकांपर्यंत पोहोचू शकलं, त्यामुळे समाजापर्यंत पोहोचलं. तर ही सतत चालूच आहे. नेहमी नाटक पुढे जाणारं जे असतं ना तेच मी करत आले. आणि आपण आपल्या साच्यात अडकून पडलो तर मग तुम्ही एका साच्यातले होता. म्हणून मला मला कॉमेडी पण करायला आवडते, मला फार्स पण करायला आवडतो, मला कौटुंबिक पण करायला लागतं, मला आवडतं रडवायला पण आवडतं, मला हसवायला पण आवडतं. असं सगळं मी करत गेले. त्यामुळे माझ्यावर असं छाप नाही पडलेला की तू हेच करते, ही आहे म्हणजे विनोदी नाटक नाही, ही आहे म्हणजे उत्तम नाटक. ही जी मला अभिमानाने मी सांगते की वंदना गुप्ते म्हणजे उत्तम नाटक.
ही जी वंदना गुप्ते आहे मग उत्तम नाटक, ही ओळख तुम्ही इंडिपेंडेंटली तयार केली. तुमची बहिणी विसरून जा, तुमचे आई बाबा विसरा, पण ही जी ओळख आहे किती स्ट्रगल पडला तुम्हाला त्यासाठी?
खूप मुळात नाटक शोधून काढायचं, करायचं आणि ते सातत्याने करायचं आणि कमिटमेंट पाळायची तुमची. तुमचं टाईम मॅनेजमेंट तुम्हाला शिकायला लागतं. म्हणजे घर, संसार, मुलं बाळं, नवरा, नाते सगळं सांभाळून तुम्ही नाटक करता किंवा नाटक सांभाळून तुम्ही हे सगळं करता. ते दोन्हीही तेवढंच टाईम डिमांडिंग आणि कमिटिंग असतं. त्यामुळे ज्याला हे जमत नाही ते एक सोडून देतात, त्यांना संसार सोडणं फार सोपं जातं आणि मला ते फार कठीण होतं. त्यामुळे टाईम मॅनेजमेंट शिकले, सगळ्यांना सांभाळून घेत घेत आपला व्यवसाय आहे हा स्वीकारून घरच्यांनीच तर केवढी मदत केली, त्यामुळे होऊ शकलं. पण हे जर मी केलं नसतं तर मी कोण झाले असते मग? तर मी फक्त गृहिणी झाले असते. हरकत नाही, गृहिणी होणं काही सोपं काम नाही, पण मग मला माझा आनंद मिळाला असता का त्यातनं? का फक्त मुलांना वाढवणं, जेवणं खाणं यातच मी तृप्त झाले असते? नाही, प्रत्येकीमध्ये काहीतरी दडलेलं असतं आणि त्याला वाव मिळाला तर तुम्हाला करायला मिळाला आणि त्याचा व्यवसाय झाला तर उत्तम. तुम्हाला आनंदही मिळतो, त्यातनं पैसेही मिळतात, त्यातून तुम्ही घराकडे दुर्लक्ष करत नाहीत ना, मग करा ना. आता कसं नोकऱ्या करणाऱ्या बायका करतातच नोकऱ्या, कारण पडू नाही का, 9 ते 5 जॉब करणं आणि आमचं तर रात्री संध्याकाळीच सगळं सुरू होतं. जेव्हा आपण सगळे एकत्र कुटुंब जेवायला बसतो तेव्हा मी कुठेतरी नाटक करत असते. हे घरच्यांनी समजून घेतलं, मुलांनी समजून घेतलं, त्यामुळे मुलं माझी मोठी झाली तरीसुद्धा अजून त्यांना माझ्याबद्दल, माझ्या करिअरबद्दल आस आहे, आदर आहे. आणि हे सगळं सांभाळून मला आनंद आहे की माझ्या प्रेक्षकांनाही धरून ठेवलं आणि मी माझ्या घरच्यांनाही धरून ठेवलं.
एक तुम्हाला आवडणार नाही प्रश्न, पण मला मनातून असं विचारावंसं वाटतो. तुम्ही नॉर्मली ना नाटकावर फार जीवापाडा प्रेम करता, त्याच्यामुळे तुमच्याकडून चित्रपटवाला आला ना की फार तुम्ही काहीतरी कुरापती करता, असं का करता हो तुम्ही?
नाही, मी कुरापती नाटकं पण काढते.
हो का?
<laughs> खूप काढते.
<laughs>
आता या नाटकाचं खूप कुरापती काढल्या, मग त्या दुरुस्त झाल्या.
हं, हं.
आपण जे करतो ते चांगलं झालं पाहिजे, उत्तम झालं पाहिजे. मग तो सिनेमा असो, नाटक असो, कलाकृती आहे. ही कलाकृती तुम्ही मला सगळं येतं असं धरून नाही चालायचं. त्याला कोणी खतपाणी घातलं तर घ्या ना, तुमचाच भर निघेल ना सगळं. तर कुरापती मी काढत असते आणि कुरापती काढलेल्या ना चांगलंच घडतं ना, म्हणून कुरापती काढायच्या. <laughs>
बाईपण देगा देवामध्ये तुम्ही इतकी, बाईपण भारी देवामध्ये तुम्ही इतकं म्हणजे मनभावन अभिनय केलात आणि असं वाटतं ही का बरं सतत चित्रपटात काम नाही करत?
बाई पण भारी देवा. <laughs> नाही, चांगलं आलं तरच करते.
हां.
त्यामुळे चांगलं आलं म्हणूनच केलं आणि म्हणूनच प्रेक्षक माझ्याकडे टिकून येतात. म्हणजे आहे वंदना गुप्ते आहे म्हणजे चांगलंच असणार.
लॉयल प्रेक्षक आहेत तुमचे, लॉयल प्रेक्षक आहेत.
हां, अगदी ॲब्सोल्युटली लॉयल प्रेक्षक आणि मी त्यांना खूप मानते आणि त्यांच्यासाठी मी माझ्यावरती खूप रेस्ट्रिक्शन्स घालून घेतलेत की आपल्याला आवडेल ते नाही करायचं, प्रेक्षकांना रुचेल ते करायचं.
याच्यानंतर या नाटकानंतर काय करत आहात, काय प्लॅन आहे म्हणजे करिअर वाईज?
करिअर वाईज मी कधी प्लॅन नाही केला, की येतच गेलं. तर परत एक सिनेमा करायचा आहे चांगला, त्याचं नुसतंच एक थोडंसं बोलणं झालं आहे, पण तो चांगला आहे. आता हे नाटक आल्यानंतर 2-3 महिन्यानंतर मग त्याचं काम सुरू करू.
वेब सिरीज वगैरे मालिका काही?
नाही, वेब सिरीज करायला हरकत नाही. जे काही पटकन संपणार असेल, मी मालिका का नाही करत? मला कॅमिओ रोल असेल तरच करते. 5 दिवसात 6 दिवसात काम संपत असेल तर. जो फोन येतात त्यांना 25 दिवस तुमचे पाहिजे नाही. I am loyal to my theatre, I do theatre. उरलेल्या वेळ तुमचे काय 5 दिवसात काम असेल तर मी करतो, नाही तर नाही.
वंदनाताई जितक्या साखर आहेत अभिनयामध्ये आणि नाटक म्हणजे जीव की प्राण, त्या उपरांत त्या इतक्या स्पष्ट बोलतात की म्हणजे कुणीही त्यांच्या प्रेमात पडावं असं ते व्यक्तिमत्व आहे. मला एक शेवटचा प्रश्न मनातून असा जाणवतो, जेव्हा तुम्ही नाटकावर इतकं भरमसाठ प्रेम करता, फावला वेळ मिळतो तेव्हा काय करता तुम्ही?
फावला वेळच मिळत नाही मला, पण मी फावला वेळात स्वयंपाक मला खूप करायला आवडतो, स्वयंपाक करत असते. मुलाबाळांची काय अडचणी असतील त्या सोडवते, नवऱ्याबरोबर थोडासं हे करते. आणि मला इंटिरियर आणि इंटिरियरमध्ये मला भयंकर रस आहे. मी सतत घरात काहीतरी करत असते, म्हणजे ड्रॉवर तरी साफ कर, नाही तर हे तरी कर, नाही तर रंग तरी लावून घे, नाही तर फर्निचर तरी चेंज कर. सतत चेंज हवा असतो मला. साचेबद्ध आयुष्य जगण्यापेक्षा मला सतत काहीतरी चेंज हवा असतो. त्यामुळे मी खूप घरं घेते, विकते, परत घेते, परत विकते, नवीन करते. <laughs> सारखं मांडायचं तोडायचं, कुटुंबासारखंच आहे इकडच्या नाटकातल्या. सारखी मांडणी करायची, तोडायची, दुसऱ्या गावाला जायचं.
तर स्क्रीनग्राफीच्या प्रेक्षक हो, या होत्या वंदनाताई गुप्ते आणि त्यांचं नवीन नाटक तुम्ही आवर्जून पहा आणि पुन्हा एक बार तुम्ही त्यांच्या प्रेमात पडाल. नाटक कसं वाटतं ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. वंदनाताई, thank you so much.
Thank you.